हाय मैत्रिणींनो, मी निर्मला Gayatri Designing मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्लाउजला बाही कशी लावतात ते दाखवते. अगोदर आपण हे आपली दोन्ही साईडची एकसारखी शिलाई करून हे माप आपलं कमी जास्त असलं तर आपण हे कट करून घेऊ. हे सहसा सारखंच माप असते, पण मला तुम्हाला हे दाखवायचं होतं म्हणून मी थोडं कमी जास्त ठेवलं. अशा पद्धतीने आपण जे जास्तीच आहे ते कट करून घेऊ, म्हणजे आपली ही दो, दोन्ही साईड अशी एकसारखी दिसेल. या साईडनं पण तेच करायचं, दोन्ही साईड अशा एकावर एक ठेवून जी जास्त आहे ती कट करून घ्यायची. हे आपण सारखंच कट केलेलं असते, पण काय होतं जे आपण शिलाई मारतो ना ते कमी जास्त मारलं जाते, म्हणून आपलं कमी जास्त होत असते. इथं पण थोडस मोजून घेऊन जास्त असलं तर कट करून घेऊ थोडस, पण तीन इंच सारखंच आहे. हे मी बाही कट करून घेतलेली आहे. समोरचा भाग आपला खोल आहे कट केलेला आणि मागचा हा उतळ आहे. तर सर्वात अगोदर आपण जो समोरचा खोल भाग असते त्याला असा कट मारून घेऊ, म्हणजे लावताना आपल्याला सोपी पडते. बाहीचा मध्य आणि या शोल्डरचा बरोबर शोल्डरवर हे ठेवून हा जो खोल भागाचा आपण टक्स मारला तो बरोबर आपला समोरच्या बाजूवर आला पाहिजे आणि इथं मध्यावर घेऊन आपण शिलाई घेऊ.
आता ही शिलाई आपण परत घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण बाही जॉईन केली. आता काय झालं असतं, आपल्याला जर बाही कमी पडली असती तर दोन्ही साईडनं आपली एक इंच दीड इंच अशी बाही कमी पडली असती, म्हणजे एका साईडनं जात नाही आणि हा मध्य बरोबर मध्यावरच येते. तर करून पहा मग अशा पद्धतीने बाही लावून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.